अंबाजोगाई शहरातील गवळीपुरा भागात गेली 15 दिवसानंतर आज नगरपरिषदेच्या वतीने होणारा पाणीपुरवठा सुरू झाला. मात्र गवळीपुरा भागात प्रवेश करताना डाव्या बाजूस रस्त्याच्या कडेने असणाऱ्या पाईपलाईनमधून पाण्याचा फवारा सुरू झाला. साहजिकच एवढ्या मोठ्या प्रमाणात पाईपलाईनमधून पाणी वाया जात असल्याने नागरिकांना कमी दाबाने पाणी येऊ लागले. काय झाले म्हणून लोकांनी शोध घेतला तर रस्त्याच्या कडेने पाण्याचा पाट वाहू लागल्याचे पाहताच अनेक नागरिकांनी नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांना फोन केला तर त्यांनी पाईपलाईन दुरुस्त करणाऱ्या कंत्राटदाराचा नंबर दिला. कर्मचारी व कंत्राटदाराची संवेदनहीनता पहा. ते म्हणतात, जाऊ द्या, किती जाणार आहे पाणी, उद्या बघू. खासदार बजरंग सोनवणे म्हणाले ते खरेच आहे. 3-4 वर्षापासून प्रशासन मालक बनल्याने नुकसानीचा जाब त्यांना कोण विचारणार हे मात्र एक गोष्ट नक्की, अंबाजोगाई नगर परिषदेतील अर्ध्यापेक्षा जास्त कारभार गुत्तेदार पाहतात. कर्मचारी व अधिकाऱ्यांना काय देणे घेणे, पगारीत रुपयाचा घट नाही ना मिळणाऱ्या सवलती कमी नाहीत. मात्र एक बाब निश्चित, जेव्हा गलथान कारभारामुळे मांजरा धरणातील पाण्याचा साठा संपेल, जनता पिण्याच्या पाण्यासाठी तडफडेल, त्यावेळी का होईना नेते जागे झाले नाही तरी चालेल, पण जनता मात्र नक्की जागृत होणार. नुसती जागृत होणार नाही तर जाब विचारेल. त्यावेळी कंत्राटदार व कर्मचाऱ्यांना पळता भुई थोडी होईल एवढे मात्र नक्की. ती वेळ फार दूर आहे असे वाटत नाही.